केंद्र सरकारच्या पर्यावरण संवेदनशील घोषित क्षेत्राला स्थानिकांचा विरोध. रायगड जिल्ह्यातील 7 तालुक्यांमधील एकूण 437 गावांना केंद्र सरकारकडून पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आले. केंद्र सरकारच्या या निर्णयाला ग्रामस्थांनी तीव्र विरोध केलाय. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली रोहा प्रांताधिकारी आणि रोहा वनक्षेत्रपाल यांना निवेदन देण्यात आले आहे. आम्हाला या संदर्भात केंद्र सरकारने कोणतीही पूर्वसूचना न देता अचानकपणे पत्र पाठवून हा निर्णय घेतलाय. याला आमचा विरोध असल्याचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हटलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.